नमस्कार. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं असं हे चिकन रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतं तसं चिकन आपल्याला जर घरी बनवायचं असेल तर त्यासाठी कोणते साहित्य घ्यायचं आणि ते कसं बनवायचं या सर्व टिप्स मी तुम्हाला आजच्या ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. इतकं छान असं हे चिकन होतं की तुम्ही दुसरे कोणतेही चिकनची रेसिपी करणार नाही, इतकं हे छान असं बटर चिकन आपण करणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये हे चिकन आपलं तयार होतं आणि चव मात्र ह्याची आपण रेस्टॉरंटमध्ये जसं चिकन खातो तशी याची चव येते. तर थोडाही वेळ न घालवता या मसालेदार असं चिकनला आपण सुरुवात करूयात. इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून दोन ते तीन वेळा घेतले आणि याच्यामध्ये इथं मी अद्रक लसणाची पेस्ट ठेचून घेतले. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा एक मोठा तुकडा ठेचून घेतला आहे. तुम्ही रेडीमेड अद्रक लसणाची पेस्ट मिळते तीही घालू शकता. अर्धा चमचा हळद आणि एक चमचाभर मीठ घालून छान आपण आता हे मिक्स करून घेऊयात. छान असं आता आपण ही हळद मीठ आपण ह्याला चोळून घेतले. आता त्यामध्ये आपण घालूयात दही. तर इथं जे घरी आपण जे फ्रेश दुधाचं जे दही लावून घेतले ते दही घातले मी इथं. तर तीन चमचे होईल इथं पत्नी असं दही घालून घेतले आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. आता आपण हे एक पाच मिनटं आपण मॅग्नेशनसाठी आपण हे चिकन ठेवून देणार आहे. आता मसाले काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मीडियम साईजचे चार कांदे घेतलेत, दोन टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि इथं महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपल्याला पुदिना लागणार आहे. आता हे आपण मस्त चॉपिंग करून घेतले, बघू शकता या पद्धतीने उभा सगळा कांदा आणि टोमॅटो उभा चिरून घेतला आहे. आता आपण हे भाजून घेणार आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तर साधारण एक तीन ते चार चमचे होईल इतपत तेल घालून घेतले आणि यामध्ये आपण खडे मसाले म्हणजे काळी मिरी एक चार, दोन तीन लवंग आणि दालचिनी घालून घेतले. छान तडतडल्यानंतर हे मसाले की आपण त्यामध्ये घालणार आहे उभा चिरलेला कांदा. तर या पद्धतीने चिकन खरंच तुम्ही चिकनची रेसिपी बनवून बघा, अगदी वेगळी अशी चव आहे. पुदिनामुळे याची चव अप्रतिम लागते. आपण रेस्टॉरंटमध्ये जसं चिकन खातो ती चव ह्याला येते. तर कांदा इथे एक चार ते पाच मिनटं आता मी भाजून घेतला आहे आणि त्यानंतर आता आपण टोमॅटो घालून घेतला. आता टोमॅटो आणि कांदा आपण मीडियम फ्लेमवरती चांगला तीन ते चार मिनटं भाजून घेऊयात. कांदा टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा म्हणजे ह्या चिकनची मेन खासियत हीच आहे. मसाला चांगला झाला की आपलं चिकन चांगलं होतं, त्याच्यामुळे मसाला मेन आहे चिकनमधला. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, एक हिरवी मिरची घेतली होती तीही बारीक चॉप करून आपण यामध्ये आता घालून घेऊयात.
तर या पद्धतीने आपला इथं मसाला भाजून तयार आहे. तर आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि थोडासा आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया साईडला. आणि कढई गरम आहे, कढई गरम असतानाच आपण तेल घालून घेऊयात. आणि जे काही आपण चिकन मॅग्नेशन करून ठेवलं होतं ते आता आपण यामध्ये फोडणी देणार आहे. तर बघू शकता साधारण एक पळीभर तेल इथं मी घालून घेतले. तर तेल आता कडकडीत चांगलं गरम झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये चिकन टाकून घेऊयात. तर इथं आपण चिकन चांगलं मिक्स करून घेतलं होतं आपण जेव्हा मॅग्नेशन करताना. आता काही करायचं नाही, चिकन आपण फोडणी दिले. आता ह्याला झाकण लावायचं आणि एक चार ते पाच मिनटं आपण हे शिजवण्यासाठी ठेवून देऊयात. चिकन शिजते तोपर्यंत आपण हा मसाला आपण जो काही टोमॅटो भाजून घेतला होता तो आता थंड झाला आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं, म्हणजे मिक्सरचं पॉट खराब होत नाही. आता मेन जे इंग्रेडियंट्स आहे पुदिना, तो मूठभर पुदिना तरी आपण यामध्ये घालणार आहे. आणि फ्रेश अशी कोथिंबीर आपण घालून घेऊयात. आणि हे आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. बारीक अशी मसाल्याची पेस्ट आपण तयार करून घेतली. एक पाच मिनिटानंतर आपण चिकन चेक करूयात. तर बघू शकता चिकनला छान असं पाणी सुटले. जे काय आपण हळद, मीठ, दही टाकलं होतं त्याच्यामुळे त्याला छान असं पाणी सुटले. आणि चिकन आपलं ऐंशी पर्सेंट आपलं चिकन इथं शिजलेलं आहे. पळी पटकन घुसते, याचा अर्थ चिकन आपलं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा जिरेपूड घालून घेतले. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा एक अर्धी हिरवी मिरची बारीक चॉप करून घेतली. तुम्ही एकही पूर्ण घालू शकता जर तुम्हाला थोडे तिखट आवडत असेल तर. आणि ते आपण आता घालून हे मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता चिकनमध्ये पळी आपली घुसते, याचा अर्थ चिकन आपलं आता हे शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो काही बारीक मसाला केला होता तो घालून घेऊयात. तर पूर्णपणे मी मसाला आता काढून यामध्ये घातलेला आहे. आता परत आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम पूर्णपणे चिकन टाकल्यापासून करण्यापर्यंत मीडियम फ्लेमच ठेवायची, अजिबात गॅस वाढवायचं किंवा कमी करायचं नाही. आता बघू शकता मस्त असा मसाला ह्या चिकनमध्ये मिक्स झाला आहे. आणि आता आपण लाल तिखट घालूया. तर इथं मी तीन चमचे लाल तिखट घातले. लाल तिखट तुम्ही कोणतेही घालू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही लाल तिखट यामध्ये घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि परत आपण हे मिक्स करून घेऊयात.
मस्त असा सुगंध सुटला आहे सगळ्या मसाल्यांचा. इतकं छान असे चिकन आपलं इथं तयार झालं आहे. आता आता झाकण लावूया आणि गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि एक तीन ते चार मिनटं छान असा हा मसाला आतल्या शिजू द्यायचा. मस्त असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चिकन परत कधीही तुम्ही चिकन दुसरं बनवणार नाही, इतकं छान हे चिकन होतं. आता चिकन थोडंसं शिजल्यानंतर मसाला बिसाला घातल्यानंतर आपण थोडीशी कसुरी मेथी जी असते ती मी कुस्करून यामध्ये घातले, ऑप्शनल आहे. आणि जे काही पॉटमध्ये आपण मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्येच पाणी घालून आपण ह्याच्यामध्ये आता घालून घेऊयात. आता ग्रेव्ही तुम्हाला जितपत हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता मी रेस्टॉरंटसारखं चिकन बनवलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी घालणार नाही आहे, कारण रेस्टॉरंटमध्ये असं ग्रेव्हीदार चिकन असतं. आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार मिनटं छान अशी याला उकळी आणू द्यायची. तर पाहू शकता इथं आपलं चार ते पाच मिनटानंतर चेक करूयात. गॅसची फ्लेम आता मी बंद केले. मस्त असं आपलं चिकन तयार झाले. झाकण लावा आणि एक तीन ते चार मिनटानंतर उघडा. तर बघू शकता मस्त असं आपलं इथं ग्रेव्हीदार चिकन, मसालेदार चिकन तयार झालं. तर कसुरी मेथी, पुदिना हे जे इन्ग्रेडियंट्स घातले ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण हेच रेस्टॉरंटमध्ये जास्तीत जास्त यूज केले जाते. आणि वरून आता तुम्हाला जितपत हवे आहे तितपत तुम्ही बारीक अशी चॉप करून कोथिंबीर घाला. आणि सगळ्यात आता लास्टला जी स्टेप आहे ती ऑप्शनल आहे. तुम्हाला जर बटर चिकनचा फ्लेवर जर हवा असेल तर लास्टला तुम्ही याच्यामध्ये एक क्यूब बटर घाला आणि मग आपण हे झाकण लावून ठेवूयात. म्हणजे गरम गरम असताना जेव्हा आपण याच्यामध्ये बटर टाकतो तेव्हा ते बटर यामध्ये मेल्ट होतं आणि छान अशी बटर चिकनची याला चव येते. आणि हे चिकन अगदी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत जितक्या चपात्या तुम्ही खाल तेवढं तुम्हाला कमी वाटेल, इतकं छान लागतं हे चिकन. तर बघू शकता, तर नक्की ट्राय करून बघा हे बटर चिकन किंवा चिकन ग्रेव्ही. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.